मंदिर असतील, रस्ते असतील, सभामंडप असतील, बंधारे असतील, विकास कामं ही होत राहणार आहेत. ही निरंतर चालणारी प्रक्रिया ती होत चालणार आहे. परंतु त्याचबरोबर या भागामध्ये आपल्याला स्थानिक पातळीवरती रोजगार निर्मिती कशी होईल त्याच्यावरती थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. आतापर्यंत पस्तीस वर्षाच्या कालामध्ये मध्ये तुम्ही जसं म्हटलं की आम्ही औफ्याच्या रस्त्याने जात असताना तिथे गाडीला आम्ही धक्का मारला तेव्हा गाडी औफ्याला गेली. त्याचप्रमाणे मला आठवते चांगलं की ज्यावेळेस तुम्ही आमच्या गावामध्ये आला होता तर आंबड्यापासून फाट्यापासून गावापर्यंत जात असताना खंदले पलिदा लावून म्हणजे रॉकेलचा पलिदा करून त्याच्यामध्ये वळसे पाटलांना आम्ही गावामध्ये नेलं होतं. परंतु आज आमच्या गावामध्ये रस्ता आहे, पिण्याचं पाण्याची सोयी सुविधा उपलब्ध झालेली आहे, निश्चित साहेबांच्या माध्यमातूनच ते झालेले आहे. परंतु जलजीवन मिशनचं जे काम आहे गेले दोन वर्ष झालं ते जलजीवन मिशनचं काम चालू आहे. पाईपलाईन गाडी विहिरीचं काम माळींच्या पुनर्वसनाच्या ज्या विहिरीचं होतं तेवढीच ती विहीर, तीच विहीर त्यांनी फक्त दुरुस्त केलेली, फोडली दुरुस्त केली, दोन ट्रॅक्टर त्याच्यातून फक्त गाळ काढला. ते टाकीचं काम अपूर्ण आहे, पाईपलाईनीचं काम अपूर्ण आहे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे आपण जसं म्हटलं की आम्ही इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू केल्या, निश्चित आदिवासी मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिक्षण भेटलं पाहिजे, त्याच्यामुळे आमच्या आदिवासी समाजाची उन्नती होणार आहे. परंतु त्याचबरोबर त्याच्याकडे हे पण देणं लक्ष देणं गरजेचं आहे की त्या शाळेमध्ये किंवा आश्रमशाळेमध्ये त्या मुलांना दर्जेदार प्रकारचं शिक्षण तिथं मिळतंय का, त्याच्यावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. उदाहरण द्यायचं जर म्हटलं तर मी आमच्या आंबडे गावामध्ये दोन शिक्षकी शाळा आहे सर. दोन शिक्षकी शाळा असताना आजही आमच्या शाळेवरती दोन मै वर्ष झालं शिक्षक नाही, सहा महिने होऊन गेले शिक्षक नाही. पंचायतच्या बदली शिक्षक आमच्या इथे टाकलेले आहेत, ते येतात आणि जातात. परंतु जर शिक्षक लोकांना एवढं काम असते, त्यांच्या मिटिंग असतील हे असतील तर त्याच्यासाठी पूर्ण वेळ शाळा बंद राहते. त्याचे शैक्षणिक आमच्या मुलांचं नुकसान होऊ नये त्याच्याकडे आपण लक्ष देऊन जेणेकरून लवकरात लवकर आमच्या शाळेला शिक्षक मिळावा ही एक आपल्याला हात जोडून विनंती आहे. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न सर माझा असा आहे साहेब की बऱ्याच वेळा आपण म्हटलं की की या भागामध्ये रोज सगळ्या सुविधा झाल्यात, निरंतर चालणारी प्रक्रिया, परंतु रोजगार निर्मिती कशी होईल त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता आम्ही या ठिकाणी माळीण फाट्यामध्ये इथं फाट्यावरती डेअरी साहेब तिथं आम्ही अमूलचा एक प्लॅन्ट घेतला आहे. अमूलचा प्लॅन्ट घेत असताना तिथं आपल्या इथं एक हजार लिटरचं संकलन या ठिकाणी होते. औप्यापासून आम्ही गाडी लावून दूध मागतो होते, परंतु आम्हाला तिथं ते थंड करण्यासाठी आम्हाला सात लिटर डिझेल लागते सकाळ संध्याकाळ, तर त्याच्यासाठी आम्हाला चार पोलची गरज आहे. ते लवकरात लवकर मंजूर करा. आम्ही सभापती साहेबांना त्याचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला ग्रामसभेचा ठराव दिला नाही पण अर्ज आम्ही दिलेला आहे की आम्हाला जेणेकरून लवकरात लवकर लाईट मिळेल, तर जेणेकरून आमचा त्याचा तो प्रश्न मिटेल की जेणेकरून रो लोकांना रोजगार निर्मिती होईल. रोजगार निर्मितीच्या बाबतीत जर बोलायचं झालं सर, आपण म्हटलं की बंधारे झालेत, वेगवेगळ्या प्रकारचे बंधारे, मी मागच्या वेळेस पण म्हटलं होतं की बंधारे झालेत पण सर आम्हाला या ठिकाणी पाणी पुरवण्याची प्रोसेस तुम्ही करा. तर त्यावेळेस तिथं त्या दौऱ्यामध्ये आहेत की नाही, तुमचे गणपत कोकणे साहेब या दौऱ्यामध्ये होते, ते म्हटलं साहेबांच्या समोर त्यांनी इथं उभं राहून सांगितलं होतं की पाणी परवान्याची जबाबदारी साहेब मी घेतो. तर पहिला माणूस मी आहे, दुसऱ्या दिवशी त्याला गणपत कोकणे जाऊन भेटणारा पहिला माणूस मी आहे की गणपत कोकणे साहेब मला पाणी परवाना काढायच्यासाठी काय काय लागणार आहे. तर गणपत कोकणे साहेब म्हणले काय लागणार आहे, सात बारा आणून दे, साडेआठ हजार रुपये आणून दे, तुला पाणी परवाना काढून देतो.
माईक घे. हळू बोल जरा.
पाणी परवाना काढून देतो सर. त्याच्यानंतर पाणी परवाना मी पाणी परवाना काढण्यासाठी काय प्रोसेस करायला लागते मी स्वतः करून मी स्वतः पाणी परवाना काढलाय. पण तशाच प्रकारे सी एस आर फंडामधून जर आपण जर मदत घेतली तर जेणेकरून इकडे लोकांच्या काय जास्त जमिनी आहे, दोन दोन चार चार गुंठे पाच पाच गुंठ्याची वावर आहेत, तर त्याच्यामध्ये सार्वजनिक नऊ नऊ दहा दहा लोकांना सी एस आर फंडामधून सोलरवरती पाईपलाईन करून शेतीचं पा-, शेतीसाठी पाणी उपलब्ध व्हावं ही एक आमच्या आंबडे ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे आपल्याला. त्याचप्रमाणे त्याला जोडून दुग्ध व्यवसायासाठी मी यूट्यूबला एक व्हिडिओ बघितला, जे बी जे पीचे आम-, आमदार आहेत प्रशांत बंब म्हणून, त्यांनी त्याच्या स्व-, स्वतःच्या पैशातून त्यांनी गायी खरेदी केल्या. जे सुशिक्षित रोजगार बेरोजगार तरुण आहेत त्यांना एक एक गाय त्यांना दिली, त्या दुधाचं कलेक्शन त्यांनी केलं. त्या पोरांना त्या गाय त्यांनी फुकट नाही वाटलं साहेब, त्यांनी फुकट वाटलं नाही, त्यांच्याकडून ते पैसे वसूल केले, परंतु त्यांना चालना मिळाली, कुठेतरी ते व्यवसाय करायला त्याच्यामध्ये उतरले आणि व्यवसाय सुरू झाला. तसंच आपल्याला काही करता येईल का त्याच्यासाठी देखील आपण प्रयत्न करावे. सी एस आर फंडामधून सुद्धा एखादा रोटरी क्लब सारखा आपल्या ओळखीवरती एखादा जर गाव घेतलं, त्याच्यामध्ये उदाहरण जर द्यायचं झालं तर आंब्यासारखं गाव आहे सर, तिथं आंब्यामध्ये टाटा मोटर्सनी प्रत्येक सात शेतकऱ्यांना वीस वीस हजाराची मदत केली होती. तर वीस वीस हजारामध्ये आंब्यामध्ये बुरकु आपला दांगड साहेब इथे त्यांच्यामध्ये स्व गावामध्ये दोन डेऱ्या चालू आहेत, त्यांच्यातून बनकर फाटे आळे फाटेकडे जाणाऱ्या चार पिकअप रोजच्या भरून जात होत्या, त्या टोटल बंद झाल्या, लोकांचे मायग्रेशन थांबले आणि त्यांना स्थानिक पातळीवरती रोजगार निर्मिती झाली. त्याच्यासाठी आपण लक्ष द्या. माझ्याच गावातलं उदाहरण देतं, पंधरा पोरं अशी आहेत की ग्रॅज्युएशन पोरं झालेली आहेत, परंतु त्याला नोकऱ्यांना गोवर्धनला जातात, तेरा तास ड्युटी करतात ते. तर अशा प्रकारचा प्रोजेक्ट आपल्या इथे उभा राहिला तर जेणेकरून स्थानिक लोकांना त्यांच्यामध्ये त्यांना त्याचा फायदा होईल आणि रानबान उचवण्यामध्ये भ-, त्याचा, त्याचा उपयोग होणार आहे. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो.